शिक्षक शब्द जरी छोटा असला तरी त्या शब्दाची व्याप्ती खूप मोठी. आमदार महेंद्र थोरवे. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आयोजित शिक्षक सोहळा संपन्न. शिक्षक सन्मान सोहळा दिनांक 6 सप्टेंबर रोजी शिवतीर्थ पोसरी, कर्जत येथे शिक्षक दिनानिमित्त कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व शाळेतील शिक्षकांचा शिक्षक सन्मान सोहळा महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिक्षकांना शुभेच्छा देण्यासाठी श्रीरंग आप्पा बारणे खासदार, मावळ मतदारसंघ, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार, कोकण शिक्षक मतदारसंघ, चंद्रकांत साबळे गटविकास अधिकारी पंचायत समिती कर्जत, माननीय श्री संतोष दौंड गट शिक्षण अधिकारी कर्जत, संदीप कराड गटविकास अधिकारी पंचायत समिती खालापूर, कैलास चोरामळे गटशिक्षण अधिकारी खालापूर, शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, माननीय उपसभापती मनोहर दादा थोरवे, संघटक पंकज पाटील, माननीय नगरसेवक बाळाजी विचारे, माननीय नगरसेवक खोपोली मोहन औसरमल, माननीय उपसरपंच पप्पू शेळके, युवा विधानसभा अध्यक्ष प्रसाद थोरवे, अनिल मेंढे रेठे, माननीय नगरसेवक संकेत भासे, अभिषेक सुर्वे, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे मार्गदर्शन करताना म्हणाले की, शिक्षक समाजाचा आरसा असतो. राष्ट्रपती शिक्षक होऊ शकत नाही, पण शिक्षक राष्ट्रपती होऊ शकतो. हे 40 वर्षे शिक्षक असणारे देशाचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सर्वांना दाखवून दिले. आजचा दिवस शिक्षकांचा दिवस आहे, त्यांचा सन्मान होणे हे आमच्या भाग्याचे आहे. या मतदारसंघात आमदार झाल्यावर 6 महिन्यानंतर कोरोनाचे संकट देशावर आले, मात्र त्यानंतरच्या 2.5 वर्षांत आम्ही विकास साधला आहे, यावर प्रकाश त्यांनी टाकला. देशाच्या भावी पिढीचे भवितव्य घडविणारे शिक्षक असतात. शिक्षक जरी छोटा शब्द असला तरी त्याची व्याप्ती खूप मोठी आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. मुख्यमंत्री सुंदर व स्वच्छ शाळा म्हणून हेदवली शाळेला राज्यात दुसरा क्रमांक आला आहे. म्हणूनच देशाचे उत्तम नागरिक घडविण्याचे महान कार्य सर्व शिक्षक करत असतात. साने गुरुजींचे उदाहरण देताना पायाचे तळवे जसे स्वच्छ तसे मन, चारित्र्य देखील स्वच्छ ठेव, असे त्यांच्या आईचे बोल त्यांनी सांगितले.
तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे उदाहरण देत म्हणाले की तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या व 1 रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जीवनात कसे जगायचे हे शिकवेल. शिक्षकांना भेडसावणारे अनेक प्रश्न सोडविले जातील अशी ग्वाही शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी देत सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व शिक्षकांचा सन्मानचिन्ह, भेटवस्तू व सन्मानपत्र देऊन यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी भगवान घरत, राजेंद्र फुलावरे यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण साऱ्याजण भगिनी म्हणून उत्तम त्या शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष महिला मंडळ शाळेच्या माध्यमातून त्या काम पाहत आहेत. अशा अनेक शिक्षक या भगिनी या ठिकाणी, शिक्षकेतर भगिनी या ठिकाणी काम पाहत आहेत. आणि मग मागच्या वेळेला मीनाताईंना भेट द्यायला गेलो आणि त्या ठिकाणी सांगितलं, ती शाळा मी पाहिली, खूप जुनी शाळा कर्जतमधली त्या ठिकाणी आहे. आणि त्या शाळेला भेट देत असताना त्या ठिकाणी सांगितलं की पुढच्या वेळेला या शाळेला लागणारा निधी आपण आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनमधनं उभा करून देऊ, कारण शिक्षणाला आपण त्या ठिकाणी महत्त्व आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षक ज्या पद्धतीने शिक्षक शिक्षिकेतर ज्या पद्धतीने मुलांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात, अर्ध काम तर आई वडील त्या ठिकाणी करत असतात, पण गुरुतुल्य कोण असेल तर तो शिक्षक आहे. आणि म्हणून शिक्षकाचं महत्त्व फार मोठं आहे. आणि म्हणून अशा शिक्षकांचा सन्मान हा नेहमीच त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे. मला आज अभिमान या ठिकाणी आहे, मी मगासपासून सगळ्यांचे चेहरे पाहतोय की 5 वर्षाचा या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून सगळे शिक्षक माझ्या समोर प्रत्येकजण त्या ठिकाणी आलेले नसतील, कारण मधल्या काळात 2-2.5 वर्ष तर कोविडमध्ये गेलेली होती. 2-2.5 वर्ष माझ्यावर सुद्धा एवढा कामाचा ओझं होतं की जास्तीत जास्त निधी मतदारसंघाचा विकास कसा करता येईल हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. परंतु आमचा बंधू मारुती दाजी थोरवे यांची सौभाग्यवती माझी वहिनी त्या ठिकाणी शिक्षक म्हणून उपस्थित आहे. आम्ही थोरवे सुद्धा शिक्षक या ठिकाणी आहेत, या गोष्टीचा मला अभिमान आहे. आमची शारदा वहिनी आमची या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सारेजण या ठिकाणी एकत्रपणे काम करत असताना अनेक समस्या शिक्षकांच्या या ठिकाणी आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे आमचे सर बसलेले आहेत, ते या मतदारसंघाचे कोकण मतदारसंघाचे आमदार व्हावेत म्हणून साऱ्यांनी या ठिकाणी आपण प्रयत्न केला आणि कोकण मतदारसंघातील शिक्षकांचे प्रश्न कायमस्वरूपी सुटावेत या माध्यमातून त्यांनी जो प्रयत्न या ठिकाणी सुरू केलेला आहे तो खऱ्या अर्थाने अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे की रात्रंदिवस काम शिक्षकांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या योजना जास्तीत जास्त फायदा आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा सातत्याने सुरू असतो. आणि म्हणून जे प्रश्न आतापर्यंत जुनी पेन्शन योजना असेल त्या संदर्भातला प्रश्न प्रलंबित आहे, या संदर्भात अनेक आंदोलन त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आता गणवेश वाटप असेल किंवा ज्या ज्या अडचणी शिक्षकांवर अतिरिक्त भारसुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी टाकला जातो, परंतु खऱ्या अर्थाने सरकारची ही भूमिका या ठिकाणी असली पाहिजे. आम्ही नेहमी त्या ठिकाणी सांगत असतो की आपण शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षणाला प्राधान्य करून फोकस त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून या देशाचे उत्तम नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे.